हॅलो, काय ग शीतल, मळ्यात लाईट आली का? बरं बरं, आलो लगेच मी. अगं हे निकिता गेली ना माऊलीला आणायला शाळेत, ती काय अजून नाही आली ना? बरं बरं, मी लगेच आलो. तर ही निकिता का यायची काय माहिती आता. मळ्यात एक तर लाईट आली, मी घेतो दार लावून जातो मळ्यामध्ये टापक्यान.
माऊली, किती मोठा साप होता रे तो.
आ? हा
हा, लय मोठा साप होता आणि एवढा जाड होता लगे.
हा हा हा.
बापरे, त्या- त्याला पाहिलं मी घाबरलेच डायरेक्ट. बापरे, किती लोक जमले होते तिथं.
आत्या, तो साप लय मोठा होता, पण तो त्या लोकांनी पाहिजेच नव्हतं त्याला मारायला.
आ हा रे, नव्हतं मारायला पाहिजे रे.
हा.
हम्म. माऊली, कडी लावून तुझे पप्पा कुठे गेले?
आ? बहुतेक पप्पा ना मला गेले असतील.
हा, मळ्यातच गेले असतील.
चला आत्या, उघड ना.
हा, थांब, उघडते.
मला ताण लागली.
बर बर, चल.
आत्या, मला पाणी दे ना.
आ हा, थांब, पाणी आणते. तुझी बॅग तिथं ठेव बरोबर. मी पाणी आणते.
हा, इथं ठेवली.
माऊली, धर पाणी.
हा? हा.
हे पाय, तो पप्पाने टीव्ही चालूच ठेवलाय.
आत्या, धर हा ग्लास.
आ हा, दे इकडं.
आत्या, अय आत्या, मला रडायचा आवाज येतोय.
काय रे माऊली? रडायचा आवाज कुठून यायलाय?
हा. इकडे बघ बरं, इकडे बघ.
ए थांब थांब, हा मला पण येतोय रडायचा आवाज.
मग बघ बरं, ऐकलं तर ऐकलं.
थांबा, आपण बघू हा कुठून रडायचा आवाज येतोय.
हा हा.
दरवाजाच्या माग इकडे तर कोणीच नाही, खाली पण कोण नाही.
खाली बी कोणीच नाही. चला इथून आव.
चल आपण त्या बेडरूम मध्ये पाहू. हा हा.
हा. आत्या, तू इथंच थांब, मी पाहतो.
आ हा, जाय बरं, पाय बरं. बापरे माऊली, नेमकं कोण आहे हे?
आ? काय माहिती कोणी.
हा, लाल साडी आहे, केस मोकळे सोडले तर.
हा.
थांब, मी बघते हा, कोण आहे आणि कोण नाही.
थांब, मी जाते.
तू इथंच थांब, पडू नको येऊ. ओ मावशी, मावशी, ओ मावशी, कोण आहेत तुम्ही?
माऊली, हडळ येते. चल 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 चल, बाहेर चल पटक्यान. ही बापरे, ही घरात आली तरी कस काय?
आत्या, तू घरातून बाहेर येत बघ, तरी धरीन तुला.
हा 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 चल चल पटकन चल. बापरे, कस काय घरात आली काय माहिती.
घरी चप्पल.
बापरे.
आता कुठे आहे आत्या?
माऊली, आपण ना मीना मावशीच्या घरी जाऊ आणि तिला बोलून आणू.
हा हा हा.
चल चल चल.